नमस्कार. आज आपण एक नवीन प्रयोग करणार आहोत. आज आपण मानवी शरीर रचनेतून एक अंतरंग प्रवास करणार आहोत. आपल्या नर्वस सिस्टीम म्हणजेच नसांचं पूर्ण जाळं, मुख्य संवेदन बिंदू शोधून काढणार आहोत. ही आहे आपली नर्वस सिस्टीम. हा आहे हा आहे आपला मेंदू, शरीराचा नियंत्रण केंद्र. काही नसा बाहेर पसरतात, काही नसा तुमच्या हातामध्ये जातात, तर काही मणक्याद्वारे शरीराच्या तळापर्यंत जातात. या इथे नसा विभागल्या आहेत. ह्या नसा अशाच कमरेतून जांघे, गुडघे ओलांडून खाली पायापर्यंत जातात. ही आपली हिप पॉईंट आहे. हे आपला गुडघा, पोटऱ्या आणि खाली पाय. आपण आता बोन्स ॲक्टिवेट करतो आहे. आता आपण आपल्या हाडांचा भाग सक्रिय करूया, त्यामुळे आपल्याला नसांच्या कल्पना करता येईल. तर मनाने त्याचा मागोवा घ्यायचा आहे. तर शरीराच्या आत खोलवर डोकावून बघा. आता लक्ष द्या आपल्या पायाजवळ, पायाची बोटं, आपल्या पायाचा घोटा, आपल्या ज्या पिंढऱ्या, पोटऱ्या, त्याच्या मागून जे जात आहे त्या नसा फील करा. गुडघ्याच्या मागून, हे मांडीच्या हाडाच्या मागून, इथे हिप हिप जॉईंट आहे. फीमर हाड आणि हिप जॉईंटच्या मागून इकडे आपल्या माकड हाडापर्यंत त्यांच्यामधून ती नस जाते.
ही नसा L four, L three, L two, L one, T twelve, T eleven मणक्यातून असं पाठीच्या कण्याने मान शेवटी मेंदूपर्यंत पोचते. आता डोळे मिटा किंवा उघडे ठेवा. आपण हळूवारपणे तुमच्या हाताने प्रत्येक बंधूचा बिंदूचा स्पर्श कर करणार आहोत. त्यांच्या जागा ओळखायच्या आहेत आणि तुमच्या शरीराशी एक नाते तयार करायचं आहे. आपल्या पुढच्या सत्रामध्ये आपण या सर्व बिंदूंना ध्यानामार्फत भटकंती करणार आहोत. तोपर्यंत हलका आहार घ्या, सात्विक आहार घ्या आणि चांगली झोप घ्या. आपण पुन्हा लगेच भेटू. Thank you.